नमस्कार, मी Ratnamala Suryavanshi, radio M P S C Guru spreading the knowledge powered by Spectrum Academy आपले सर्वांचे सहर्ष स्वागत करते. विद्यार्थी मित्रांनो, आज आपण व्यक्ती विशेष या सत्रांतर्गत जाणून घेणार आहोत मंगेश पाडगांवकर यांच्या जीवनकार्याविषयी. मंगेश केशव पाडगांवकर हे मराठी कवी होते. सलाम या कविता संग्रहासाठी त्यांना इसवी सन एकोणावीसशे ऐंशी साली साहित्य अकादमी पुरस्कार देऊन गौरवण्यात आले. विद्यार्थी मित्रांनो, पाडगावकरांचा जन्म दहा मार्च एकोणावीसशे एकोणतीस रोजी वेंगुर्ला, ब्रिटिश भारत, आत्ताचा सिंधुदुर्ग जिल्हा, महाराष्ट्र येथे झाला. त्यांनी मुंबई विद्यापीठातून मराठी व संस्कृत या भाषा विषयात एम ए केले. ते काही काळ मुंबईच्या रुजया महाविद्यालयात मराठी भाषा विषय शिकवत होते. पाडगावकरांचे धारा नृत्य, जिप्सी, सलाम, तुझे गीत गाण्यासाठी हे काव्यसंग्रह विशेष प्रसिद्ध आहेत. विद्यार्थी मित्रांनो, जाणून घेऊया मंगेश पाडगावकरांचे अनुवादित साहित्यातील योगदान. साठहून अधिक वर्षाच्या लेखन कारकिर्दीत पाडगावकरांनी इतर भाषातील साहित्यकृतीचे अनुवादही भरपूर केले. थॉमस पेनचे राजनैतिक निबंध हा त्यांनी केलेला अनुवाद एकोणावीसशे सत्तावन्न साली प्रकाशित झाला आणि दोन हजार नऊ ते दोन हजार दहा मध्ये बायबलचा अनुवाद प्रकाशित झाला. कमला सुब्रमण्यम या लेखिकेच्या मूळ इंग्रजी महाभारताचा पाडगावकरांनी कथारूप महाभारत या नावाचा दोन खंडी अनुवाद केला. या दीर्घ कालावधीत त्यांनी विविध विषयांवरच्या पंचवीसहून अधिक पुस्तकांचा अनुवाद केला. निबंध, कथा, कविता, कादंबरी, नाटक, इतिहास, चरित्र, आत्मचरित्र असे सर्व साहित्य प्रकार आणि विविध विषय यात आहेत. विद्यार्थी मित्रांनो, त्यांनी केलेल्या एकूण अनुवादामध्ये सतरा अमेरिकन साहित्यकृतीचे अनुवाद आहेत. याशिवाय जे कृष्णमूर्ती यांच्या Education and the Significance of Life या पुस्तकाचा शिक्षण जीवनदर्शन या नावाने त्यांनी अनुवाद केला आहे. निवडक समकालीन गुजराती कवितांचा त्यांनी केलेला अनुवाद अनुभूती या नावाने प्रकाशित झालेला आहे. मीरा, कबीर आणि सुरदास यांच्या निवडक पदांचे अनुवाद त्यांनी केले आहेत आणि जुलियस सीझर, रोमिओ आणि ज्युलिएट, दी टेम्पेस्ट या शेक्सपियरच्या तीन नाटकांचे मुळाबकरहून भाषांतरेही त्यांच्या नावावर आहेत. पाडगावकर यांनी या तीनही पुस्तकांना दीर्घ प्रस्तावना लिहिलेल्या आहेत आणि परिशिष्टात भाषांतराविषयीची स्पष्टीकरणे दिलेली आहेत. अशाच दीर्घ प्रस्तावना कबीर आणि सुरदास या पुस्तकांनाही आहेत. अनुवादाचा आस्वाद घेताना या प्रस्तावनामधील विविध संदर्भाचा उपयोग होतो. विद्यार्थी मित्रांनो, पाडगावकरांच्या साहित्यिक कारकिर्दीच्या पटावर मीरा या अनुवादित पुस्तकाचा प्रवेश एकोणीसशे पासष्ट साली झाला. हे पुस्तक पॉप्युलर प्रकाशाने प्रकाशित केले असून त्याला काकासाहेब कालेलकर यांची सविस्तर प्रस्तावना आहे. त्यात मीराबाईंच्या चरित्राविषयी, तिचे भावजीवन आणि काव्य याविषयी लिहिलेले आहे. मीराबाईंचे काव्य पाडगावकरांनीच प्रथम मराठीत आणले असे त्यात म्हटले आहे. विद्यार्थी मित्रांनो, जाणून घेऊया पाडगावकर यांचे प्रकाशित साहित्य. आता खेळ नाचा इसवी सन एकोणीसशे ब्याण्णव, आनंद ऋतू कविता संग्रह दोन हजार चार, उसास दास बोध कविता संग्रह कविता संग्रह एकोणावीसशे चौऱ्याण्णव, उत्सव कविता संग्रह एकोणावीसशे बासष्ट, कबीर कविता माणसाच्या मानसासाठी एकोणावीसशे सत्त्याण्णव आणि एकोणावीसशे नव्याण्णव मध्ये प्रकाशित करण्यात आल्या. The cause हा निबंध संग्रह होता. मूळ पुस्तक अमेरिकेचे उपाध्यक्ष ह्युबर्ट एच हम्फ्री यांचे the cause of Mankind. Kavyadarshan एकोणावीसशे बासष्ट साली प्रकाशित करण्यात आला. गझल एकोणावीसशे एक्क्याऐंशी, चांदोमामा एकोणावीसशे ब्याण्णव, छोरी एकोणावीसशे सत्तावन्न मध्ये प्रकाशित करण्यात आला. विद्यार्थी मित्रांनो, जाणून घेणार आहोत मंगेश पाडगावकर यांच्या काही विशेष प्रसिद्ध कविता. अखेरचे येतील माझ्या हेच शब्द ओठी, अफाट आकाश, असा बेभान हा वारा आता उजाडेल, आमलेट, जेव्हा तुझ्या बटांना उधळी मजोर वारा, दार उघड दार उघड चिवताई चिवताई दार उघड, नसलेल्या आजोबांचं असलेलं गाणं, प्रत्येकाने आपापला चंद्र निवडलेला असतो, फुल ठेवून गेले, मी आनंद यात्री, मी बोलेल ना काही नुकतेच पाहिले, सलाम, सांग सांग बोलानाथ पाऊस पडेल काय, सांगा कसं जगायचं, सावर रे सावर रे उंच उंच झुला, टपटप करीती अंगावरती प्राजक्तांची फुले. विद्यार्थी मित्रांनो, अशा या कविता मंगेश पाडगावकरांच्या खूप प्रसिद्ध झालेल्या होत्या. विद्यार्थी मित्रांनो, एकदा पाडगावकरांची पावसावरची कविता लिज्जतने पहिली आणि पाडगावकरांना विचारले, आमच्या जाहिरातीत वापरू का ही कविता? पाडगावकरांनी आनंदाने परवानगी दिली आणि ती जाहिरात अनोखी ठरली. पावसाळ्याच्या पापडांची विक्री थोडी घसरत असल्याने लिज्जतलाही ही जाहिरात लाभदायी वाटली असावी. पुढच्या उन्हाळ्यात ते पाडगावकरांकडे गेले आणि हा क्रमच झाला. पापड, पाडगावकर, पाऊस आणि प्रायोजक यांची ही युती दीर्घकाळ टिकली. विद्यार्थी मित्रांनो, पावसाळ्याच्या सुरुवातीला म्हणजे बहुधा जूनच्या पहिल्या आठवड्यात रसिकांना मंगेश पाडगावकर यांच्या पावसावरच्या लज्जतदार कवितेची ओढ लागू लागली. लिज्जत पापडाच्या जाहिरातीबरोबरच ही कविता छापली जायची. मंगेश पाडगावकरांच्या हस्ताक्षरात छापलेल्या मराठी वृत्तपत्रांतून प्रकाशित होणाऱ्या या कवितेला साजेशी अशी निसर्गचित्रांची प्रसन्न महिरप असे. कवितेच्या शेवटी पाडगावकरांची लफेदार पण स्वर्ण स्पष्ट अक्षर असणारी स्वाक्षरी असे. दरवर्षी प्रकाशित होणारी ही कविता, पापडांची ही कल्पक जाहिरात आणि त्या जाहिरातीच्या आगेमागे हजेरी लावणारा पाऊस यांची खेळीमेळीची, टपल्या मारणारी आणि खोड्या काढणारी चर्चा रंगत असे. पाडगावकरांना लोक गमतीने पाडगावकर पापडगावकर म्हणू लागले. विद्यार्थी मित्रांनो, चला तर मग ऐकूया मंगेश पाडगावकरांची काही एक कविता पाऊस. रिमझिम पावसात जाऊ ग गुणगुण गाणे गाऊ ग, रिमझिम पावसात जाऊ ग गुणगुण गाणे गाऊ ग, थेंब टपोरे आले ग सगळे गोकुळ नाहले ग, थेंब टपोरे आले ग सगळे गोकुळ नाहले ग, थुथुई नाचत गाऊ ग थुथुई नाचत गाऊ ग. या मेघांनो आभाळ भरा, या धरतीवर अभिषेक करा, विहंगाचे मधुगान हरपले, या मातीचे श्वास करपले, वाहू दे सुखाचा पुन्हा झरा, सुकून गेल्या वनावनांवर, संचित झाल्या मनामनांवर, करुणेची संततधार धरा. विद्यार्थी मित्रांनो, अशी काही छोटीशी एक मंगेश पाडगावकरांची कविता. एखाद्या नवा कोऱ्या कवितेने सजलेल्या जाहिरातींचे नवा ऋतू सुरू व्हावा हे मराठीत प्रथमच घडत होते. पाडगावकरांच्या लेखणीने या कवितांपुरता विराम घेतल्यानंतर पुन्हा असा प्रयोग झाला नाही आणि पुन्हा तसा पाऊस पडलाही नाही. विद्यार्थी मित्रांनो, आता आपण जाणून घेणार आहोत मंगेश पाडगावकरांचे काव्य वाचन. साहित्य संमेलनात कवी संमेलने होतात. होळी, दसरा, पाडवा अशा सणांच्या निमित्तानेही होतात. एरवीही सभेच्या निमित्ताने चार माणसे जमली की एखादा कवी कार्यक्रमाच्या आधीमध्ये आपल्या कविता ऐकवतो. परंतु केवळ कविता वाचनासाठी आमंत्रित केले जाणारे नारायण सुर्वे, नांदगावकर, भाब बोरकर, अनिल, इंदिरा संत, संजीवनी असे कवी तसे कमीच. वसंत बापट, मंगेश पाडगावकर आणि विंदा करंदीकर यांच्या काव्यवाचनाची भूल मराठी मनाला अशी पडली होती की ज्या गावात त्यांच्या काव्यवाचनाचा कार्यक्रम असे तिथे रसिक जथ्थ्या जथ्थ्याने येत. काव्यरसिकांवर गरुड भार करणारी एक अजब बेहोशी या तिघांच्या काव्यवाचनात असायची. एकोणीसशे पन्नास ते एकोणीसशे नव्वद अशी तब्बल चार दशके या तिघांच्या काव्यवाचनाची मोहिनी कायम होती. विद्यार्थी मित्रांनो, इसवी सन एकोणीसशे नव्वदच्या दशकानंतर मात्र उतारवयामुळे तिघांनीही कार्यक्रम कमी केले आणि नंतर या त्रयीतले एक एक जण गळायला लागले. आधी वसंत बापट गेले, नंतर विदांनी निरोप घेतला आणि शेवटी या जन्मावर या जगण्यावर शतदा प्रेम करणारे म्हणणारे मंगेश पाडगावकरही गेले. मात्र बापट, पाडगावकर, करंदीकर कुणीही नसलं तरी त्यांनी रुजवलेली काव्य वाचनाची गोडी मात्र मराठी मनामनात झिरपली आहे. विद्यार्थी मित्रांनो, बापट, पाडगावकर, करंदीकर या त्रिकुटाने एकोणीसशे त्रेपन्न पासून आपल्या कवितांचे एकत्र वाचन करण्याची प्रथा पाडली आणि स्वतःची अशी स्वतंत्र शैलीही निर्माण केली. काव्य वाचनात या तिघांनी मारलेली बाजी बघून नंतर नंतर आयोजकच त्या तिघांना एकत्रितपणे बोलवायला लागले आणि काव्यवाचन वाचनाची एक वेगळी परंपराच महाराष्ट्रात रुजली. या तिघांनी एकत्र काव्यवाचन करण्याच्या या कल्पनेला पॉप्युलर प्रकाशनच्या काव्यदर्शन या उपक्रमाने अधिक बळ दिले. या उपक्रमाच्या पूर्वार्धात बापट, पाडगावकर, करंदीकर हे तिघेही केशवसुत बालकवी अशा आपल्या पूर्वसुरीच्या कविता वाचायचे, तर उत्तरार्ध स्वतःच्या निवडक कविता वाचायचे. हा कार्यक्रमही लोकांनी डोक्यावर घेतला. त्यातून या कार्यक्रमाचे अनेक प्रयोग करायचे असे ठरले, परंतु तिघांच्या वेळांची जुळवाजुळव करताना तिरपीट व्हायची. त्यात करंदीकर काही वर्षांसाठी परदेशात गेले आणि हा उपक्रम बंदच पडला. मात्र करंदीकर परत आल्यानंतर तिघांच्या एकत्रित काव्य वाचनाच्या कल्पनेने पुन्हा उचल घेतली. मात्र यावेळी फक्त स्वतःच्याच कविता वाचायच्या असे नक्की करण्यात आले. त्यानंतर बापट, पाडगावकर, करंदीकर त्रयीचा काव्य वाचनाचा वारू मराठी मातीत तब्बल चाळीस वर्षात पन्नास वर्ष दौडत राहिला, तो एक एक जण गळेपर्यंत. विद्यार्थी मित्रांनो, बापट, पाडगावकर, करंदीकर या तिघांच्याही काव्याचे रूप एकमेकांपेक्षा वेगळे होते. वसंत बापटांची कविता संस्कृत प्रचूर आणि रोमॅन्टिक होती. पाडगावकरांची कविता भावकविता होती, तर विदांची कविता या दोघांपेक्षा वेगळी.
म्हणजे केंद्रस्थानी माणूस असलेली वास्तववादी होती, परंतु वेगळ्या धाटणीच्या तीन शैली एकत्र ऐकायला मिळत असल्यामुळे रसिक त्यांच्या काव्य वाचनाला आवर्जून हजेरी लावायचे. त्यांच्या या काव्य वाचनाच्या यशाचे गमक त्यांच्या काव्य वाचनाच्या शैलीतच होते. वसंत बापटांचा आवाज काहीसा पिचका होता, पण त्यांच्यात नट दडलेला असल्यामुळे सुपारी किंवा अस्सल लाकूड भक्कम गाठ, ताठरकणा टणक पाट सारख्या कविता ते म्हणायचे तेव्हा रसिकांसमोर ती कविता दृश्यमान व्हायची. विदांचा आवाज त्यांच्या कवितेसारखा टोकदार होता, त्यामुळे त्या आवाजात धोंड्या न्हावी किंवा ती जनता अमर आहे सारखी कविता ऐकताना एकदम भरून जायला व्हायचे. तर कविता वाचन करताना मंगेश पाडगांवकर एकदम खर्चातला आवाज लावायचे. या आवाजात सलाम किंवा एक जिप्सी आहे माझ्या खोल मनात दडून यासारख्या कविता म्हणताना त्यांचा एकदम आश्वासक सूर लागायचा. या वैशिष्ट्यामुळेच या त्रयीने मराठी रसिकांवर अक्षरशः अधिराज्य गाजवले. विशेष म्हणजे पैसे मोजून घेऊ मग आपली कविता ऐकवायची सवय या तिघांनीच महाराष्ट्राला लावली. विद्यार्थी मित्रांनो, अध्यक्ष मराठी बालकुमार साहित्य संमेलन संगमनेर इसवी सन दोन हजार दहा मध्ये गौरव करण्यात आला. विश्व साहित्य संमेलन दोन हजार दहा मध्ये सुद्धा मंगेश पाडगावकरांचा गौरव करण्यात आला. विद्यार्थी मित्रांनो, जाणून घेणार आहोत मंगेश पाडगांवकर यांना मिळालेले पुरस्कार आणि सन्मान. साहित्य अकादमी पुरस्कार एकोणीसशे ऐंशी सलाम या कविता संग्रहासाठी, महाराष्ट्र भूषण पुरस्कार दोन हजार आठ, पद्मभूषण पुरस्कार दोन हजार तेरा, महाराष्ट्र साहित्य परिषदेचा सन्मान पुरस्कार दोन हजार तेरा. मुंबईतील जी दक्षिण विभागात असलेला जुना प्रभादेवी मार्ग आणि स्वातंत्र्यवीर सावरकर मार्गाला जोडणाऱ्या नाक्यावरील चौकास मंगेश पाडगांवकर चौक असे नाव देण्यात आले आहे. त्यांच्या नावाने मंगेश पाडगांवकर भाषा संवर्धक पुरस्कार दिला जातो. विद्यार्थी मित्रांनो, तब्बल सत्तर वर्ष मराठी साहित्य रसिकांच्या मनावर अधिराज्य गाजवणाऱ्या मंगेश पाडगांवकर यांचे निधन तीस डिसेंबर दोन हजार पंधरा रोजी मुंबईतील राहत्या घरी झाले. निधन समय ते शहाऐंशी वर्षाचे होते. विद्यार्थी मित्रांनो, अशा प्रकारे आज आपण व्यक्तिविशेष या सत्रांतर्गत मंगेश पाडगांवकर यांच्या जीवनकार्याविषयी थोडक्यात जाणून घेतलं. तर आता आपण इथेच थांबूया. तोपर्यंत तुम्ही ऐकत राहा radio M P S C Guru, spreading the knowledge, powered by Spectrum Academy. धन्यवाद.